आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना कस्टर्ड मिल्क बनवणार आहोत. मग आम्ही अर्धा ग्लास दूध घेतलेलं आहे आणि हे जे सीताफळ घेतलेलं आहे ते सीताफळाचे इथे आता मी 2 सीताफळाचे गर काढून ठेवलेले आहे आणि हे गर आपण ह्या मिल्कमध्ये टाकणार आहोत. आणि आपण ड्रायफ्रूटची पावडर करून ठेवलेली आहे, केसर आहे आणि साखर आहे. ओके, आणि हे आपल्याला उपासाला मस्तपैकी <clears throat> ड्रायफ्रूटचं कस्टर्ड मिल्क मस्तपैकी बनतं. बघा कसं बनवायचं आहे. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये हे दूध आहे, हे दूध गरम करून थंड करून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला ही ड्रायफ्रूट आहे, म्हणजे या ड्रायफ्रूटमध्ये काय काय आपल्याला बदाम आहे, पिस्ता आहे आणि काजू आहे, ह्याची ही पावडर करून ठेवलेली आहे. ही जी पावडर आपण 1 चमचा ह्यात टाकायची. ओके, 1 चमचा टाकल्यानंतर त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकायची 1 चमचा. ओके, 1 चमचा आपण साखर टाकूया, कारण सीताफळ ऑलरेडी गोडच असतं, पण त्यामुळे आपल्याला काही एवढं हे टाकावं नाही लागत. 1 चमचा आपण साखर टाकूया यामध्ये. आणि त्यानंतर आपण हे जे सीताफळाचे गर काढून ठेवलेले आहेत ते ह्यामध्ये ॲड करणार आहोत. ओके, आपण आता याच्यामध्ये सीताफळाचे हे जे गर आहेत ते आपण ॲड करूया. ग्लासमध्ये जेवढे मावेल तेवढे टाकायचे. ओके, आता हे झालं. आणि हे जरा असं म्हणजे आता ह्याला थोडं थंड करायला ठेवायचं फ्रीजमध्ये. आणि त्याच्यामध्ये नंतर आपली जी केसर आहे तर त्यातली थोडी केसर घ्यायची आणि केशर त्याच्यामध्ये ॲड करायची, म्हणजे आपल्याला ह्याला कलर येण्यासाठी थोडासा. अशा पद्धतीने हे दूध तयार होतं. जर फ्रीजमध्ये ऑलरेडी आपण दूध थंड केलेलंच आहे, जर तुम्हाला आणखीन थंड हवं असेल तर आणखीन थंड तुम्ही करू शकता. आणि केशर टाकल्यामुळे ह्याला कसं एकदम वेगळा कलर येतो आणि एकदम सुंदर दिसते हे, म्हणजे खायला पण छान, कारण हे स्पूनने खायला एकदम छान वाटतं असं एकदम असं. आणि केशर टाकल्यामुळे ह्याच्यामध्ये लुक चांगला येतो. ओके, आणि छान होते एकदम. आता हे थंड करून बाहेर काढलेलं आहे, अतिशय सुंदर लागतं. आणि नंतर मग तुम्ही कसं स्पूनने वगैरे असं आराम के साथ हे खाऊ शकता एकदम असं, आणि मस्तपैकी लागते हे. त्यामुळे तुम्ही असं उपासाला नेहमी करून खाल्लं तर खूपच छान. सीताफळ आपल्याला असे खाण्यापेक्षा अशा दुधामध्ये टाकून खाल्लेले खूपच छान. ओके, आणि छान होते एकदम. तुम्ही असं हे उपासासाठी हे कस्टर्ड करून बघा, एकदम सुंदर लागतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच खात पीत राहा.